26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
राज्यासाठी गोकुळ दूध संघाचे काम पथदर्शी, उपमुख्यमंत्री अजित पवार. राज्यातील बऱ्याच दूध संघांची स्थिती ही भूषणावह नाही, तथापि कोल्हापूर येथील गोकुळ दूध संघाचे कामकाज प्रशंसनीय आहे. त्यासाठी सर्व संचालक मंडळ अभिमानास पात्र आहे. राज्यातील गोकुळ दूध संघाचे काम पथदर्शी आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज गोकुळ दूध संघाचा गौरव केला.
गोकुळच्या हिरक महोत्सवी वर्षामध्ये अद्ययावत लोणी व पेढा निर्मिती प्रकल्पाचा शिलान्यास, पेट्रोल पंप भूमिपूजन, गोकुळश्री पुरस्कार वितरण तसेच हिरक महोत्सवी वर्षानिमित्त दूध संस्थांना सभासदांना भेटवस्तू वाटप कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार राजेश पाटील, पालकमंत्री तथा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, दूध संघाचे अध्यक्ष अरुण डोंगळे, माजी आमदार संजय घाटगे, सुजित मिणचेकर, के. पी. पाटील, माजी अध्यक्ष विश्वास पाटील, भैया माने, ए. वाय. पाटील, आदिल फरास, बाबासाहेब आसुर्लेकर यांच्यासह गोकुळ दूध संघाचे संचालक उपस्थित होते. ते पुढे म्हणाले, गोकुळमुळे येथील शेतकरी आर्थिकदृष्ट्या समृद्ध झाला आहे. सरकार दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे असून त्यांना सर्वतोपरी सहकार्य करेल. सध्या शासन गाईच्या दुधासाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदान देते. ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतं. दूध धंदा हा किफायतशीर धंदा असून शेतकऱ्यांनी त्याचे योग्य नियोजन करावे, असं आवाहन करून गोकुळ दूध संघाला सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही त्यांनी याप्रसंगी दिली. जिल्ह्याची माती व पाणी कसदार असल्याने येथील शेतकऱ्यांनी गोकुळला वैभव मिळवून दिल्याचं गौरवोद्गार पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी काढले. तर गोकुळने गुणवत्तेशी कधीच तडजोड केली नसल्याने तसेच सध्या गोकुळचे प्रतिदिन 17 लाखाहून अधिक दूध संकलन होत असल्याचं अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी प्रास्ताविकात सांगितलं. प्रारंभी गोकुळचे निर्माते स्वर्गीय आनंदराव पाटील चुयेकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. 60 वर्षापूर्वी म्हणजेच 1963 साली लावलेल्या या संस्थेच्या रोपट्याचे वटवृक्षात कशा पद्धतीनं रूपांतर झालं अशा आशयाचा लघुपट यावेळी मान्यवरांना दाखवण्यात आला. या लघुपटाला उपमुख्यमंत्र्यांनी मनस्वी दाद दिली. तसेच ज्या संस्थांचा दूध उत्पादकांचा सन्मान झाला आहे, अशांना देण्यात आलेल्या बक्षीस रकमेत वाढ करून ती रक्कम अनुक्रमे 1 लाख प्रथम, 75,000 द्वितीय तर 51,000 तृतीय अशी देण्यात यावी, अशी सूचना करताच अध्यक्ष श्री डोंगळे यांनी ती तात्काळ मान्य करत उर्वरित रकमेचे धनादेश संबंधितांना देण्यात येतील असं सांगितलं. गोकुळ दूध संघाच्या प्रांगणात पार पडलेल्या या सोहळ्याला दूध उत्पादक शेतकऱ्यांनी कुटुंबियांसह मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. आभार संचालक अजित नरके यांनी मानले.